एक महत्त्वाची बातमी पुण्यातून समोर येते. पुण्यात मुस्लिम समाजाचं विधेयकाविरोधात आंदोलन सुरू आहे. आताची महत्त्वाची अपडेट आहे, पुण्यात मुस्लिम समाजाचं विधेयकाविरोधात आंदोलन सध्या सुरू आहे. आपण थेट जाऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आहेत. राहुल, आज महत्त्वाचं वक्फ सुधारणा विधेयक संसदेत सादर होणार आहे आणि या पार्श्वभूमीवर मुस्लिम समाजाचं विधेयकाविरोधात आंदोलन सध्या तिथं सुरू आहे. नेमकी काय परिस्थिती, काय मागण्यात, काय भूमिका आहे त्यांची?
हे जे आंदोलन आहे हे जसं महाराष्ट्रात आणि जसं पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर सुरू आहे तसंच ते देशभरामध्ये सुरू आहे. बरोबर ज्या वेळेला बारा वाजता देशामध्ये संशोधित विधेयक सादर होईल त्याच वेळेला हे आंदोलक हे आंदोलन करणार आहे. जोरदार घोषणाबाजी होते आहे. काय मागणं काय? अजून तर अधिवेशनात सादर पण नाही झालेलं विधेयक.
याच्यामध्ये जे आहे
हा,
वक्फ बिल संदर्भात जे आहे यापूर्वी जे टेबल केलं होतं त्याच वेळेस भरपूर काही ऑब्जेक्शन रेस केले होते.
जसे की तीन मुद्दे सांगा पटापट.
त्याच्यामध्ये वक्फ बाय यूज जे आहे ते आहे. त्यानंतरनं जे इतर समाजाचे लोक रिप्रेझेंटेटिव्हमध्ये घेतलेले आहेत, प्रत्येक समाजाचे त्या, त्या समाजांनी देखरेखीखाली सगळं धार्मिक स्थळांचं मॅनेजमेंट व्हायला पाहिजे, पण हे विचित्र डिमांड आहे. त्यानंतरनं जे वक्फ करण्याची जे कंडिशन त्यांनी ठेवलेली आहे की तुम्ही पाच वर्षासाठी प्रॅक्टिसिंग मुस्लिम असायला पाहिजे, हे एकदम विचित्र आहे. दान करण्यासाठी तुम्ही धार्मिक असणं हे नवीन कंडिशन.
पण नवीन बिल अजून सादर व्हायच्या आतच तुमची घोषणाबाजी सुरू आहे. कोणाला सांगता येईल का? नवीन बिल अजून आलं पण नाहीये.
आलं पण
हा,
ते बिल रिजेक्ट व्हावं म्हणून आम्ही त्याच्या मागण्या करतो.
रिजेक्ट व्हावं म्हणून अजून कोण होते ना काही लोक. बोला बोला काय? हा हा होणार आहे ना, मग अजून सादर नाही झालेलं.
पास होणार आहे ना, बारा वाजता आज पास होणार आहे, त्याच्यासाठी आम्ही आंदोलन करतोय.
आक्षेप काय?
आक्षेप ते पास झालं नाही पाहिजे.
पास नाही झालं पाहिजे. का नाही झालं पाहिजे पास?
पास नाही पाहिजे.
का नाही झालं पाहिजे? हा, संविधान विरोधी आहे.
संविधान विरोधी आहे, संविधान विरोधी आहे.
काय संविधान विरोधी आहे त्याच्यामध्ये?
संविधान विरोधी म्हणजे मुस्लिम मुस्लिम लोकांनी जे आमच्या येणाऱ्या पिढ्यांना ते जागा दान दिलेली आहे शिक्षणासाठी, आमच्या मदरसेसाठी, आमच्या स्कूलसाठी, आमचे डेव्हलपमेंटसाठी, त्याच्यावर सरकारची नजर आहे.
पण असं आहे की आतापर्यंत वक्फच्या प्रॉपर्टीनी कुणाच गरीबाचं भलं झालेलं नाही असं म्हणतात.
असे तुम्ही म्हणतात, असे मीडिया म्हणते, असे गव्हर्नमेंट म्हणते, असं हा हा जो आहे हा खरा नाही आहे. लई लोकांचं भलं झालेलं आहे.
जसं दोन चार उदाहरणं सांगा मला.
आता मदरसे चालले आहेत, त्यांच्या त्या मदरशात कोण असते? गोरगरीब असतात, ज्यांच्या आईबाप नसतात, ते लोक तिथे शिकायला असतात पोरं, तर ते भलंच होतंय ना.
पण तुमचं मी भाषण मगाशी ऐकलं, तुम्ही पंतप्रधानांच्या विरोधात तुमचा बराच रोष आहे.
नाही नाही पंतप्रधान म्हणजे आम्हाला, मी माझ्या भाषणामध्ये क्लिअर सांगितलं, त्या चेअरची आम्ही गरिमा आणि त्याची इज्जत आम्ही पूर्णपणे राखतो. पण त्या चेअरवर जे बसलेला माणूस आहे तो गुजरात दंगलीतला मुख्य आरोपी आहे.
पण आता लोकांनी निकाल लावला ना, कुठल्याही कोर्टाने त्यांना दोषी धरलेलं नाही.
हां, तर हां
पण आता वक्फबद्दल बोलतोय आपण, पण तुमच्या वक्फ प्रॉपर्टीचा गोरगरिबांना काहीच उपयोग होत नाही असं म्हणतात, आणि तसं असल्यामुळेच आता टीडीपी असेल किंवा जनता दल असेल तेही पाठिंबा देत आहेत विधेयकाला.
हम्म. नाही नाही तसं नाही.
हा
हे जे तुम्ही सांगताय ना, हे लोक त्यांचेच आहे. जे सांगतात ना तुम्ही, ते मीडिया सांगते आणि ते म्हणजे जे मीडियामध्ये जे बोलणारी लोक आहे आणि ते गोदी मीडिया जे म्हणतात त्या मीडियाची लोक बोलतात.
ठीक आहे, ठीक आहे, या या. हा, मांडणी काय आहे?
तर
अजून विधेयक येईल, त्यानंतर बऱ्याच गोष्टी स्पष्ट होतील. काही त्याच्यामध्ये सुधारणा केल्यात असं म्हणतायत, गैरमुसलमान त्याच्यात नसतील कदाचित, रिट्रोस्पेक्टिव्हली ते असणार नाहीये, परंतु गोरगरिबाचा फायदा व्हावा, पसमंदा मुसलमानाचा तो फायदा व्हावा यासाठी ते बिल आहे.
बघा, आज बारा वाजता म्हणजे आत्ता तास अर्धा तासामध्ये तो बिल येणार आहे आणि त्या बिलच्या विरोधात संपूर्ण भारतामध्ये संपूर्ण भारतामध्ये जन आंदोलन होत आहे. All India Muslim Personal Law बोर्डाने यापूर्वीच यापूर्वीच घोषणा यापूर्वीच घोषणा केली होती की हे बिलचा आम्ही विरोध करतो, कारण चाळीसपेक्षा जास्त कारण
बोला तुम्ही, बोला.
कारण चाळीसपेक्षा जास्त त्याच्यामध्ये तरतुदी केलेल्या आहे आणि त्या तरतुदी आम्हाला मान्य नाही. ऑलरेडी
कुठल्या तरतुदी तुम्हाला मान्य नाहीत मुख्यत्वे?
बघा, त्यामध्ये इतर धर्मीय लोकांना त्या ह्याच्यामध्ये ट्रस्टमध्ये घेण्यात यावं असं त्यांचे म्हणणं आहे.
पण असा एक अवपा अवकापमुळं भ्रष्टाचार खूप वाढलाय, कुठल्याही गोरगरिबाचा फायदा झालेला नाही, याची आकडेवारीच येतात. आता दिल्लीमध्ये एवढा घोटाळा झाला, महाराष्ट्रात सगळ्या राजकीय नेत्यांनी संपत्ती लाटली अवकाप.
जरी जमीन त्यांनी लाटलेली असेल तर त्या विषयावर आमचं असं म्हणणं आहे, ते आमच्या हक्काची जमीन आहे, आमच्या बापदादांची आहे, आम्ही त्यांचा निर्णय घेऊ ना. जर एखाद्या ट्रस्टने, मुस्लिम ट्रस्टने मुस्लिमांची जागा वक्फ जमीन बळकवली असेल त्याला तुरुंगात टाकावा, त्याबाबत त्यांनी विचार करावा. ऑलरेडी सहा लाख एकर जमीन जी आहे भारतामध्ये आणि ब्याण्णव हजार एकरची जमीन महाराष्ट्रामध्ये आहे, त्या ब्याण्णव हजारपैकी आणि सहा लाख एकर असलेल्या जागापैकी सत्तर टक्के जमिनीवर सरकारचा ताबा आहे. सरकारने वास्तविक पाहता त्या जमिनीबाबत बोलावा. तुम्ही नवीन विधायक आणता, त्या विधायकावर अजिबात मुस्लिमांचा विश्वास नाही, कारण दोन हजार चौदापासून आपण पाहिलेलं असेल की नरेंद्र मोदी या पक्षाची पक्षाची भूमिका मोदी करतात मोदी करतात म्हणून मान्य नाही, कारण मोदीवर विश्वास नाही.
अच्छा, म्हणजे भाजप आणि मोदी करतायत म्हणून मान्य नाहीये,
जे लोक म्हणतात की आम्ही मुस्लिमांचा विकास करू, ते बोलण्यासाठी फक्त डायलॉग येते, सबका साथ सबका विकास.
पण सबका साथ सबका विकास म्हणतात ना ते.
मग मुस्लिमांना आरक्षण का नाही? मुस्लिमांचे जे मॉब लिंचिंग होतात त्यांच्या त्यांच्यावर का बोललं जात नाही?
मशिदीवर हल्ला होतात,
जे लोक मशिदीवर हल्ला करतात,
काय काय मशिदीवर
मशिदीवर हल्ला झाला महाराष्ट्रामध्ये आता जवळजवळ किती किती धार्मिक
कालची एकच घटना जालन्यातली जी आहे, पण अर्थात ती अर्थात ती घटना
नाही नाही कालचे नाही,
Pune जिल्ह्यामध्ये
चुकीची आहे.
साखरगाव साखर साखर
बारा ठिकाणी झालेले आहेत.
कोकणमध्ये झालेलं आहे.
एक मिनिट, साखरगाव साखरगाव आपल्या Pune जिल्ह्या जिल्ह्यामध्येच आहे, वेला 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 तालुक्या वेलामध्ये त्या ठिकाणी आता एक आठ दहा दिवसापूर्वी तिथं घटना घडली, मशिदी जाणार.
मोदीचा इंटरव्ह्यू घेतला का तुम्ही काही? अच्छा, बारा घटना घडल्या.
हां, पुन्हा आणि राजापूरची
बारापेक्षा जास्त आहेत.
Pune
मग
घटना आहे.
जिल्ह्यामध्ये.
ठीक आहे, पण अवकाफ बिलामध्ये असं म्हणतायत की या एवढी सगळी संपत्ती ताब्यात असून सुद्धा, कारण डिफेन्स आणि रेल्वे नंतर सगळ्यात जास्त जमीन ही वक्फ आहे, परंतु वक्फ स्वतःच्या कर्मचाऱ्याची पगार सुद्धा देऊ शकत नाही अशी परिस्थिती आहे.
अनेक अनेक ज्या सर्वात जास्त त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे, आम्ही हे मान्य हे आम्हाला हे मान्य आहे, पण सरकारचा कंट्रोल सरकारचा कंट्रोल सरकारने समाजाला विश्वास घ्यावा.
हे मान्य आहे, मग सरकारचं कंट्रोल नको आहे.
All India Muslim Personal Law Board देशामध्ये आहे ना आमची, आणि त्याला विशेषतः सर्व पंथाचे लोक त्याला मान्यता दिलेली आहे, त्यांनी त्यांना विश्वास घ्यावा, त्यांच्याशी बसावा. ठीक आहे, भ्रष्टाचार होत असेल तर त्याला आळा घालण्याचं काम करा, मग तर त्या भ्रष्टाचाराच्या नावाखाली जर जमिनी बळकवण्याचं काम, लाटण्याचं काम सरकार करत असेल,
पण आता बारा वाजलेले आहेत, बिल कदाचित संसदेमध्ये सादर पण झालेलं असेल.
सादर झालेलं असेल, त्याच्यावर आठ तास चर्चा होईल. आज आम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून बघा, दोनशे चाळीसची यांची संख्या आहे आणि दोनशे चाळीसवर तो काही बिल पास होणार.
नाही, दोनशे.